आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलडाणा जिल्ह्यात कृषी तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा, आरोग्य, उद्योग, सिंचन, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रात प्रगतीची कामं सुरू आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाच्या सर्वांगीण विकासात बुलडाणा या मातृतीर्थ जिल्ह्याचं मोलाचं योगदान राहण्यासाठी समर्पित भावनेनं कार्य करूया आणि बुलडाणा जिल्ह्याला विकासाच्या क्षेत्रात अग्रेसर करण्याचा संकल्प पालकमंत्री मकरंद पाटील यांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमावेळी व्यक्त केला. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मध्य प्रदेशाच्या सीमेलगत असलेल्या बुलडाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल जळगाव जामोद तालुक्यातील विविध आदिवासी गावे, पाडे, वस्ती आणि इतर सर्व ठिकाणी जळगाव जामोद पंचायत समितीच्या वतीनं ग्रामीण भागात हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रम संपन्न झाले. जळगाव जामोद तालुक्यातील भिंगारा या आदिवासी गावात या मोहिमेनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. 14 ऑगस्टला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्या नेतृत्वात तालुका प्रशासनाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार मंत्री डॉक्टर संजय कुटे, विविध विभागाचे अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. आदिवासी बहुल गावामधून आदिवासी बांधवांकडून रॅली काढण्यात आली. तसंच यावेळी शाळेतील सर्वच विद्यार्थी सहभागी झाले होते. या मोहिमेअंतर्गत गावात प्रत्येक घरावर तिरंगा लावण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचं शेगाव इथं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रतापराव जाधव यांनी एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केलं. या वंदे भारत एक्सप्रेसच्या स्वागतानिमित्त 10 ऑगस्ट रोजी बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव रेल्वे स्थानक परिसरात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुलडाणा जिल्ह्यात 15 ऑगस्टपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून काही भागात अतिवृष्टीनं मोठं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील शिंदी गावात अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान नागरिकांच्या घरात पुराचं पाणी घुसल्यानं अन्नधान्यासह सामानाचं नुकसान झालं आहे. तसंच पावसाच्या पाण्यानं अनेक घरं कोसळल्याची माहिती मिळताच केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक यासह नुकसान झालेल्या गावांची पाहणी केली. शेती पिकासह घरातील नागरिकांचं नुकसान झालं तर मोठ्या प्रमाणावर ओढ्यांना पूर आले असून शेती खरडून गेली आहे. बुलडाणा जिल्ह्यातील दुर्गम आणि आदिवासी भाग असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील सतीश टाकळकर आणि त्यांचे केळी उत्पादक सहकारी या सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन स्वतःच्या शेतातील केळी थेट जर्मनी आणि इराणला निर्यात करून मोठा रोजगार प्राप्त केला आहे. राज्यामध्ये अनेक भागांमध्ये केळीला समाधानकारक दर मिळत नसताना हा अभिनव प्रयोग संपूर्ण राज्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवा आदर्श निर्माण करण्याचा विक्रम यशस्वी करून दाखवला आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर जनावरांमध्ये लंपी या त्वचा आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाल्यानं जिल्ह्यात मनाई आदेश लागू करण्यात आला. जिल्ह्यातील देऊळगाव, मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव, चिखली तालुक्याच्या गावांमधील जनावरात लंपी त्वचा आजाराचा प्रादुर्भाव झाल्याचा अहवाल पुणे येथील पशुसंवर्धन रोग आणि अन्वेषण सह आयुक्त कार्यालयानं दिला आहे. त्यानुसार या तालुक्यातील गावे नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आली असून या क्षेत्रातील गुरांचे बाजार, वाहतूक या संदर्भात मनाई आदेश जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी निर्गमित केला आहे. समाज प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या कीर्तनकारांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनकारांचा हा गौरव सन्मान सोहळा 10 ऑगस्टला बुलडाणा जिल्ह्यातील मेहकर इथं आयोजित करण्यात आला होता. या गौरव सोहळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते 300 कीर्तनकारांचा सन्मान केला गेला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.